I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class 4. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती centre for learning resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. Lesson 7.
मित्रमैत्रिणींनो, हा कार्यक्रम तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी तयार केलाय, कारण आपल्याला सहजपणे इंग्रजी बोलणं शिकता यावं म्हणून. ह्या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. ह्या कार्यक्रमात तुम्हाला फक्त ऐकायचंच नाहीये. बघा हां, तयारीत राहा, कारण कार्यक्रम ऐकता ऐकता तुम्हाला सुद्धा इंग्रजीत बोलायचंय. तुमची रेडिओ टीचर सुनीता मावशी तुम्हाला जसं सांगेल त्याप्रमाणे तुम्ही करायचंय आणि इंग्रजीत बोलायचंय सुद्धा. म्हणूनच सांगतो, कार्यक्रमात जे काही शिकवलं जाईल ते नीट ऐका बर का.
मी सुनीता घोरपडे. आपल्या सर्वांचे कितीतरी मित्र मैत्रिणी असतात. शरद हा माझ्या मुलाचा मित्र म्हणजे राहुलचा मित्र. आज रंजना आणि संतोष त्यांच्या मित्रमैत्रिणींबद्दल बोलतील. ओ संतोष, जरा हळू, काय वाजवतोयस?
ना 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 ना. I learn English. I learn English. So do you.
बिलकुल तसं वाटत नाहीये. एकदम बेसूर वाजवतोयस तू.
Oh, good. Nice. Whose flute is this?
माझ्या मित्रांनी आणली जत्रेतून. माय फ्रेंड बासरी.
Your friend? What is your friend's name?
Anwar. पण पूर्ण वाक्यात कसं म्हणू सुनीता मावशी? त्याचं नाव अनवर आहे हे कसं म्हणू?
His name is Anwar असं म्हण.
His name is Anwar.
How old is he?
अरे, तो तुला अनवरचं वय विचारतोय. तो किती वर्षाचा आहे? How old is he?
He is 12. I am 11. He is 12.
Good, right.
Sharad दादा, मला पण विचार ना. संतोषशीच बोलतोयस तू. My friend.
<laughs> Okay. What is your friend's name?
His name is Mangala.
<laughs> His name नाही म्हणायचं. His name is Mangala म्हणजे त्याचं नाव मंगला. पण मंगला मुलगी आहे. आपण म्हणतो तिचं नाव मंगला आहे. Her name is Mangala.
Her name is Mangala.
How old is Mangala?
He is 11.
Not he. Say she. She is 11.
मुलाला ही म्हणायचं, मुलीला शी म्हणायचं.
She is 11. I am 10. She is 11.
Sharad, tell them about your friends. That friend in Dubai.
Yes, my friend. His name is Joseph. He lives in Dubai. He is a factory worker.
And that other friend? That friend who plays cricket? तो दुसऱ्या मित्राबद्दल सांगेल तुम्हाला हो. ऐका, क्रिकेट खेळणारा मित्र आहे त्याचा.
Yes, his name is Feroz. He lives in Chennai. He is a student.
Student म्हणजे?
स्टुडंट म्हणजे विद्यार्थी.
हा, I am a student. Santosh is a student.
I am a student. She is a student.
Right. Good.
Sunita मावशी, तुमच्या मैत्रिणीबद्दल सांगा. ती अमेरिकेतली.
हो हो. Her name is Kumud. She is a doctor. She lives in New York.
New York? ती अमेरिकेत होती ना?
हो, न्यूयॉर्क अमेरिकेतच आहे.
संतोष, प्लीज अमेरिकेला जाऊन वाजव तुझी फ्लूट.
ओके.
अरे थांब थांब, सराव नाही का करायचा तुला? पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल. Tell me about your friend. What is his name?
His name is Ranjit.
How old is he?
He is 25.
Where does he live?
He lives in Ambegaon. What is your friend's name?
Her name is Suman.
How old is she?
She is 44.
Where does she live?
She lives in Shivaji Nagar. पुन्हा एकदा ऐका. Tell me about your friend. What is his name?
His name is Ranjit.
How old is he?
He is 25.
Where does he live?
He lives in Ambegaon. What is your friend's name?
Her name is Suman.
How old is she?
She is 44.
Where does she live?
She lives in Shivaji Nagar.
रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का? असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. आत्तापर्यंत तुम्ही स्वतःबद्दल इंग्रजीत बरीच माहिती सांगायला शिकलात. तसंच घरच्या माणसांचीही माहिती सांगता येते तुम्हाला. आज तुमच्या मित्राबद्दल किंवा मैत्रिणीबद्दल अशीच माहिती सांगण्याचा सराव करूया. फ्रेंड म्हणजे मित्र किंवा मैत्रीण. Tell me about your friend म्हणजे तुझ्या मित्राबद्दल किंवा मैत्रिणीबद्दल मला काहीतरी सांग. आधी मी मुलींना त्यांच्या मैत्रिणीबद्दल विचारीन. वर्गात जर मुली नसल्या तरीही तुम्ही नीट ऐका. बाईबद्दल किंवा मुलीबद्दल हर आणि शी हे शब्द कसे वापरतात त्याकडे लक्ष द्या. वर्गात मुली असल्या तर घंटा वाजताच टीचर सांगतील त्या मुलींनी उभं राहायचंय. एक मुलगी उभी आहे ना, मैत्रिणीबद्दल इंग्रजीत माहिती सांग बघू. Tell me about your friend. आधी तिचं नाव विचारते. What is her name? Her name is अशी सुरुवात केलीस ना. आता हा प्रश्न ऐक आणि इंग्रजीत उत्तर दे. तुझ्या मैत्रिणीबद्दल सांगायचे बरं का. How old is she? She is 10 किंवा जे काही वय असेल ते, असंच म्हणालीस ना. आता या प्रश्नाचं इंग्रजीत उत्तर द्यायचंय. Where does she live? She lives in अशीच उत्तराची सुरुवात केलीस ना. गुड. आता वर्गात मुलगे असतील तर एका मुलाने उभं राहायचंय आणि आपल्या मित्राबद्दल सांगायचं. लक्षात आहे ना की पुरुष किंवा मुलाबद्दल बोलताना आपण ही, हिज असे शब्द वापरतो. घंटा वाजली की टीचर एका मुलाला उभं करतील.
एक मुलगा उभा आहे ना, तू आपल्या मित्राबद्दल सांग. Tell me about your friend. What is his name? आता त्याच मुलांनी आपल्या मित्राबद्दल इंग्रजीत उत्तर द्यायचे. How old is he? आता आपल्या मित्राबद्दल इंग्रजीत उत्तर दे. Where does he live? आता काही मुलांनी जसा सराव केला तसाच सराव टीचर इतर मुलांनाही करायला देणार आहेत. टीचर वेगवेगळ्या मुलांना त्यांच्या मैत्रिणीबद्दल किंवा मित्रांबद्दल असेच प्रश्न विचारा. रेडिओ बंद करून पुढची 15 मिनिटं टीचर असा सराव घेतील. आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी. नक्की ऐका बरं का. आणि टीचर रेडिओ काढून तयार ठेवायची जबाबदारी एका मुलीला किंवा मुलाला द्या. मग जर कधी तुम्ही शाळेत नसाल तरीही मुलं कार्यक्रम ऐकू शकतील.
I learn English. I learn English. So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी 2:30 ते 3:30 या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, 9822718884. नंबर पुन्हा एकदा ऐका, 9822718884. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.